नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की प्रत्येक यूट्यूबरला पडलेला प्रश्न असतो की माझा यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे तो लवकरात लवकर कंप्लीट कसा होईल. त्याने नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं त्याला प्रत्येकालाच हा प्रश्न पडतो की माझा जो यूट्यूबचा वॉच टाईम आहे तो कधी कंप्लीट होईल. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे की यूट्यूबचा वॉच टाईम कोण्या पद्धतीने वाढवायचा. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती काही रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत कारण की शेतातल्या कामामुळे, आणि जी मी तुम्हाला अगोदर सांगितलं माझे दोन तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत, कृपावंत वारकरी, आवड शेतकऱ्याची आणि आवड विठ्ठलाची, ही तीन चॅनल मित्रांनो मॉनिटाईज आहेत. याच्यावर सुद्धा वेळ द्यावा लागतो, आणखीन दोन चॅनल आहेत त्याच्यावर सुद्धा वेळ द्यावा लागतो. त्यामुळे मला काही या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकणं होत नाहीत. पण जसा मला काही या चॅनलची आशा नाही की हे चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजेत, याच्यातून आपल्याला पैसे भेटा पाहिजेत, अशी काही आशा नाही. झालं तर झालं, नाही तर नाही. फक्त कसं आहे, आपले जे नवीन यूट्यूबर असतात, जे मराठी क्रिएटर, त्यांच्यासाठी फक्त हा अनुभवाचा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. दोन अडीच वर्ष जवळपास झाले आहेत मला यूट्यूबवरती येऊन. मित्रांनो, मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो माहिती. ती माहिती जर तुम्ही फॉलो केली तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल अशी मी आशा करतो. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, पहिली गोष्ट, मी सुद्धा माझ्या चॅनलवरती भरपूर साऱ्या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुकामधूनच मी शिकत शिकत पुढे गेलेलो आहे. मला असं वाटतं की मी ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करू नयेत आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो कसं होईल हे आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की लोकेशन कसं काय चेंज झालं, तर शेतामध्ये आपण गेलतो, शेतामध्ये भरपूर पाऊस सुरू झाला, त्यामुळे आता घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर आता परत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर वळूया मित्रांनो आपल्या विषयाकडे. तर सगळ्यात पहिला म्हणजे आता एक एक मी एकदम डीपमध्ये तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे की काय केल्याने आपला वॉच टाईम वाढतो आणि आपण काय नाही केले पाहिजे. सर्वात पहिली चूक जी आपण करतो मित्रांनो की जेव्हा नवीन यूट्यूब चॅनल ओपन करतो तेव्हा आपण काय करतो, नवीन चॅनल ओपन केल्याच्या नंतर आपलेच व्हिडिओ काय करतो आपण, एक व्हिडिओ अपलोड केला तोच व्हिडिओ काय करतो आपल्या मोबाईलवर बार बार जे खूप वेळेस बघतो. तर यूट्यूबचा नियम कसा असतो मित्रांनो की सुरुवातीला काय करतं यूट्यूब, समजा तुम्ही दोनदा तुमचा व्हिडिओ पूर्ण वॉच केला, समजा एक व्हिडिओ अपलोड केला आणि तोच व्हिडिओ तुम्ही काय केलं दुसऱ्या मोबाईलवरून किंवा कोणाच्याही मोबाईलवरून दोन तीन मोबाईलवरून पूर्ण व्हिडिओ वॉच केला, नंतर यूट्यूब काय करतं मित्रांनो आणखीन दहा लोकांपर्यंत तो व्हिडिओ पाठवतो, कारण तो व्हिडिओ काय झालेला असतो अगोदर पूर्ण वॉच झालेला असतो, म्हणून यूट्यूबला वाटतं की या व्हिडिओमध्ये क्वालिटी आहे. यूट्यूब आणखीन नंतर वेगळ्या लोकांपर्यंत ते इम्प्रेशन पाठवतं आणि त्या लोकांनी जर तो व्हिडिओ नाही बघितला तर नंतर यूट्यूब काय करतं ते इम्प्रेशन डाऊन करतं. म्हणजे हा पॉईंट तुमच्या लक्षामध्ये घेण्याचा गरजेचा आहे की यूट्यूब इम्प्रेशन डाऊन काऊन करतं, कारण की तुम्ही अगोदर व्हिडिओ जो वॉच केलेला असतो ते तुम्हाला व्हिडिओ आवडो न आवडो पण तुम्ही ते पूर्ण वॉच केलेला असतो. व्हिडिओ तुम्ही वॉच करू नका, ऑटोमॅटिक त्याला यूज येऊ द्या आणि ऑटोमॅटिक ॲव्हरेज येऊ द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की तुमचा व्हिडिओ लोक किती टक्क्यापर्यंत बघत आहेत. म्हणजे म्हणजे काय होईल की तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बदल करायला मिळेल, बदल कसा करायचा काय करायचा हे तुम्हाला समजेल. जर तुम्ही स्वतः सुरू सुरुवातीला जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ते मेळ लागणार नाही, नंतर तुमचा ॲव्हरेज नेमका परफेक्ट किती येतो काय येतो ते तुम्हाला अंदाज लागणार नाही.
जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ व्हायरल करायचा असेल, वॉच टाईम जर वाढवायचा असेल तर तुमचा जो व्हिडिओ समजा किती मिनिटाचा असू द्या, चार मिनिटाचा असू द्या, पाच मिनिटाचा असू द्या, दहा पंधरा वीस कितीही मिनिटाचा व्हिडिओ असू द्या, काही प्रॉब्लेम नाही येणार. पण त्या व्हिडिओच्या टक्केवारी जी आहे, बघण्याची टक्केवारी म्हणजे त्याला ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन असं म्हणतात, बघण्याची जी टक्केवारी आहे ती कमीत कमी पन्नास टक्के असली पाहिजे. उदाहरणार्थ दहा मिनिटात तुम्ही व्हिडिओ बनवला तर कमीत कमी पाच मिनिटं किंवा चार मिनिटं, चार मिनिटं तरी पाहिला किंवा साडे तीन मिनिटापर्यंत जरी पाहिला गेला दहा मिनिटाचा व्हिडिओ तर तुमचा व्हिडिओ तो चालू शकतो मित्रांनो. जर जास्तच जर चालायचा असेल तर मग पाच सहा सात मिनिटापर्यंत जर बघितला गेला तर मग तो व्हिडिओ तुमचा व्हायरल होतो. अशी पद्धत असते व्हिडिओ व्हायरल करायची. जर तुम्ही काय करता, व्हिडिओ टाकता चार पाच मिनिटाचा, पाच मिनिटाचा टाकता आणि लोक काय करतात, येतात तुमच्या व्हिडिओवरती क्लिक करतात आणि नंतर काय होतं, तुमच्या व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर तो व्हिडिओ काय करतात, एक तीस सेकंद किंवा चाळीस सेकंद असा व्हिडिओ बघून ते स्किप करून टाकतात, व्हिडिओ त्यांना आवडत नाही. म्हणजे हे तुम्हाला नंतर समजत नाही, कारण की तुम्ही ऑलरेडी सुरुवातीला काय केलेलं असतं, तुमचा व्हिडिओ वॉच केलेला असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमचा तो वॉच टाईम आहे तो जास्त दाखवतं, म्हणून तुम्हाला मेळ बसत नाही. म्हणून सुरुवातीलाच काय करायचं मित्रांनो, आपली चूक कुठं होत आहे हे आपल्याला म्हणजे त्याची मुळी पकडायची आहे की कुठं आपली चूक होत आहे, काय होत आहे, किती आपला वॉच टाईम येत आहे, तो काउंट करणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबाने आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी सुधारणं हे खूप गरजेचं आहे. आता हे सगळ्यात मेन पॉईंट सांगितला मी तुम्हाला की स्वतःच्या मोबाईलने व्हिडिओ कधीही वॉच करायचा नाही. हा जो पॉईंट आहे मित्रांनो, हा सगळ्यात मेन पॉईंट आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी सुद्धा अशा सुरुवातीला चुका केल्या होत्या, त्याच्यामुळे मी सांगतो की जे आपले नवीन युट्यूबर आहेत, मराठी युट्यूबर आहेत, त्यांनी कुणीही अशी चूक करू नये. त्याच्यामुळे कसं असतं की आपल्यालाच माहीत नाही होत की आपण आपल्यामध्ये क्वालिटी किती आहे नंतर, कारण की कसं आपण वाय टी स्टुडिओच्या बेसवरती काम करत असतो की वाय टी स्टुडिओ कसा का वर्क करत आहे, किती ॲव्हरेज देत आहे, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट किती आहे, काय आहे, सर्व त्याच्यावर डिपेंड असतं. आता आपण घेऊया दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, वॉच टाईम न होण्याचा सगळ्यात मेन मुद्दा मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा जर मुद्दा तुम्ही हे दोन तीन जर मुद्दे तुम्ही फॉलो जर केले तर तुमचा वॉच टाईम शंभर टक्के लवकरात लवकर कंप्लीट होईल. मुद्दा असा आहे मित्रांनो की आपण काय करतो, जेव्हा नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं तेव्हा सगळ्याच्या मनामध्ये एक असं असते की बा आपले पण सबस्क्रायबर आहेत, यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहेत ते लवकरात लवकर कंप्लीट व्हायला पाहिजेत, आपले एक हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट व्हायला पाहिजेत आणि आपलं चॅनल जे आहे मॉनिटाईज व्हायला पाहिजेत. पण सुरुवातीला तुम्ही काय करता, कोणाचे मोबाईल घेता, वडिलाचा किंवा बाहेरचे मित्रपरिवार जे असतील त्यांचे मोबाईल जवळपास घेऊन घेऊ असं काय करता, पाच पन्नास सबस्क्रायबर किंवा शंभर सबस्क्रायबर एक तयार करता तुमच्या चॅनलवरती, म्हणजे जबरदस्ती मोबाईल घेऊन सबस्क्राईब करता. त्याचं तुम्हाला खूप मोठे नुकसान सांगतो काय होते. जर तुम्ही त्यांचे मोबाईल जर घेऊन चॅनल सबस्क्राईब केलं तर नंतर काय होतं मित्रांनो, यूट्यूबचा असा नियम असतो की यूट्यूब सुरुवातीला काय करतं, ज्या लोकांनी तुमचा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्या लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पाठवतं आणि त्या लोकांनी जर तुमचा व्हिडिओ नाही बघितला तर नंतर यूट्यूब काय करतं, पुढे ते व्हिडिओ पाठवतच नाही. म्हणजे तुम्ही विचार करा मग, कारण की कसं असतं, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला सबस्क्राईब केले म्हणजे तुम्ही जे मोबाईल घेऊन जबरदस्तीने सबस्क्राईब केलेले आहेत व्यक्ती, ते व्यक्ती तुमचा व्हिडिओ अजिबात बघणार नाही. आणि जवळचे लोक तर तुम्हाला सांगतो मित्रांनो अजिबात बघत नाही. जवळच्या लोकांना कधीही आपण पुढे गेलेलो चालत नाही, कारण की मी माझ्या अनुभवानुसार सांगत आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश तुम्हाला एवढाच आहे की कोणाच्याही मोबाईलवरून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू नका. सबस्क्राईब केलं, समजा शंभर लोक तुम्ही जोडले, शंभर लोक जोडले आणि एक व्हिडिओ अपलोड केला, तर सुरुवातीला काय होईल मित्रांनो, जे तुम्ही शंभर लोक जोडलेले आहेत त्या लोकांपर्यंत यूट्यूब काय करेल, तुमचं इम्प्रेशन पाठवल. इम्प्रेशन पाठवल्याच्या नंतर त्या शंभर लोकांनी जर तुमचा व्हिडिओ जवळपास पाच किंवा दहा लोकांनी जर बघितला तर नंतर पुढं यूट्यूब काय करणार, तुम्ही जेव्हा दुसरा व्हिडिओ अपलोड करसाल तेव्हा नंतर दुसरा तिसरा व्हिडिओ असे अपलोड करसाल तेव्हा नंतर यूट्यूब काय करणार, तुमचं इम्प्रेशन डाऊन करणार, पुढच्या लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवणारच नाही. कारण का, कारण की तुम्ही ते सब सबस्क्रायबर जे आहेत ते जबरदस्तीने केले आहेत आणि ते सबस्क्रायबर जे आहेत ते तुमचा व्हिडिओ बघणार नाहीत. कारण की व्हिडिओ जर बघितला गेला, व्हिडिओचा जर आवरेज चांगला आला तरच तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो. तुम्हाला मी अगोदरच्या पॉईंटमध्ये सुद्धा सांगितलं की व्हिडिओचा जर आवरेज जास्त आला तर तुमचा ऑटोमॅटिक व्हिडिओ व्हायरल होतो. मला सांगा, तुम्ही जे सबस्क्रायबर केले आहेत ते पूर्ण व्हिडिओ तुमचा वॉच करणार आहेत का? तुमचा व्हिडिओ कोण वॉच करणार? ज्यांना जे नवीन सबस्क्रायबर आहेत, जे स्वतःवरून तुमचे चॅनल सबस्क्राईब करतील ते तुमचे चॅनल जे व्हिडिओ आहेत राहायला पूर्ण बघायचं आपण पन्नास टक्के तर शंभर टक्के बघतील मित्रांनो, कारण की त्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये आवड आहे, त्यांनी तुमचं चॅनल जे ऑटोमॅटिक सबस्क्राईब केलेलं आहे, त्या त्यांना तुमचं चॅनल आवडतं, तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून त्यांनी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. म्हणून कोणाच्याही मोबाईलवर सुरुवातीला सबस्क्राईब करू नका. एकदा तुमचं चॅनल मोठं मोठं झालं, पाच पन्नास हजार सबस्क्रायबर झाली किंवा दहा वीस हजार सबस्क्रायबर झाले, व्हिडिओला व्ह्यूज छान प्रकारे येऊ लागल्या, मग तुम्ही काहीही करू शकता, व्हिडिओ कधीही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एकदा तुमचं फेस व्हॅल्यू झाली नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही किती सबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जे सुरुवातीचा काळ असतो, जे एक एक तास वॉच टाईम वाढवण्यासाठी माणूस धडपडत असतो, त्या काळात तुम्ही अशी जर चूक कराल तर तुमचा वॉच टाईम आहे मग परत खूप सारे क्रिएटर काय म्हणतात की दादा आमचा वॉच टाईम वाढत नाही, आमचा वॉच टाईम एक घंटा, अर्धा तास, दोन तास असा वाढत आहे. तर त्याचं कारण हेच आहे मित्रांनो, तुम्ही ही चूक करता, कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करू नका. मी मी सुद्धा मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो की मी भरपूर जे माझं पहिलं चॅनल होतं ते चॅनल मी सबस्क्राईब करू करू बेकार करून टाकलं. म्हणजे अनुभव नसल्यामुळे काय असतं, हां प्रत्येकाला समजत नाही की कसं असतं, म्हणजे माणूस काय करतं, व्हिडिओ बघत नाही, डायरेक्ट काम करण्याच्या थोडाफार व्हिडिओ बघितला, स्किप केला आणि यूट्यूबवरती काम करण्याच्या मार्गावर राहतं. लवकर लवकर म्हणजे जे क्रायटेरिया यूट्यूबचा तो क्रायटेरिया पूर्ण करायच्या मागं लागतो. मी पण सुद्धा सुरुवातीला तसंच केलं, कोणाचाही मोबाईल घ्यायचा, मित्राचा असेल, कोणाचा असेल, लहान मुलाचा असेल, कोणाचाही मोबाईल घ्यायचा आणि त्याच्या मोबाईलवरून आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं. की कसं असतं, माणसाला एक आशा असते की बुवा आज दहा सबस्क्रायबर वाढले, आज पाच सबस्क्रायबर वाढले, आज असे इतके इतके वाढले, माणसाला एक आशा असते. पण त्या आशे म्हणजे आशाची निराशा होते नंतर. त्याच्यामुळे तुम्ही कोणाच्याही मोबाईलवरून तुमचं चॅनल सबस्क्राईब करू नका सुरुवातीला. एकदा चॅनल मोठं झाल्याच्या नंतर तुम्हाला काही गरज नाही, सबस्क्राईब करायची गरज नाही, तुमचे डेलीचे ॲटोमॅटिक सबस्क्राईबर राहते, वाढत राहते. आता माझं तुम्हाला चॅनल दाखवतो कृपावंत वारकरी, डेलीचे माझे दोनशे तीनशे चारशेपर्यंत सबस्क्रायबर वाढतात, कधी कधी हजारापर्यंत सुद्धा जातात. हे चॅनल्स वरती बघू शकता. मग असं असतं मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो की कोणाच्याही मोबाईलवरून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू नका.
आणि मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की यूट्यूबचं थंबनेल. आता यूट्यूबचं थंबनेल म्हणजे काय, तुम्ही म्हणसाल की यूट्यूबचं थंबनेल म्हणजे काय, तर थंबनेल म्हणजे काय मित्रांनो की जे आपला यूट्यूबचा व्हिडिओ असतो त्याच्यावरती जे पोस्टर लावलेलं असतं त्याला थंबनेल म्हणतात. आणि थंबनेल हे बनवणं खूप गरजेचं आहे. खूप सारे ताई असतील दादा असतील हे थंबनेल बनवत नाही. थंबनेल नाही बनवल्यामुळे काय होतं मित्रांनो की तुमच्या व्हिडिओवरती इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट व्यवस्थित येत नाही. तुमच्या व्हिडिओवरती क्लिक थ्रू रेट चांगल्या प्रकारे आला पाहिजे. म्हणजे काय, जर समजा एखादा रेसिपी, मी तुम्हाला उदाहरण सांगतो, जर एखादी रेसिपी तुम्ही बनवली असेल आणि रेसिपीमध्ये जर एकदम असं तडकाफडकी जर एखादा व्हिडिओ, एखादी रेसिपी, चमचमीत रेसिपीचा फोटो वगैरे तुम्ही बनवला, त्याच्यावर असं टायटल वगैरे व्यवस्थित दिलं, तर माणूस काय करतं, त्या थंबनेलला बघूनच व्हिडिओवरती क्लिक करतं. जर तुमच्या व्हिडिओमध्ये क्वालिटी एक नंबर असेल आणि तुमचा व्हिडिओ जर पन्नास टक्क्याच्या पुढं जर साठ सत्तर टक्क्यापर्यंत जर व्हिडिओ बघत असेल, जर दहा मिनिटाचा व्हिडिओ जर बनवला तुम्ही किंवा पाच सहा सात मिनिटापर्यंत जर लोक बघत असतील तर तुमचा काहीही फायदा होणार नाही. कारण का, कारण की तुमच्या व्हिडिओवरती लोक क्लिकच करणार नाही. त्याचं कारण हे आहे की तुमचं थंबनेल, जेवढ्या तुमच्या व्हिडिओची मित्रांनो क्वालिटी गरजेची आहे तेवढंच तुमचं यूट्यूबचं थंबनेल गरजेचं आहे. थंबनेल पण एवढं गरजेचं आहे, कमीत कमी तुमच्या त्या थंबनेलवरती सात आठ टक्केपर्यंत इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट असला पाहिजे. तेवढा जर असला तर तुमचं थंबनेल हे बऱ्यापैकी आहे आणि तुमचा व्हिडिओ ते शंभर टक्के व्हायरल होऊ शकतो मित्रांनो. हे पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घ्या आणि थंबनेलसुद्धा, थंबनेलकडे लक्ष द्या. जेवढा तुमची व्हिडिओची क्वालिटी महत्त्वाची आहे तेवढंच थंबनेल महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही लक्षामध्ये घेतल्या आणि सबस्क्रायबरचा मुद्दा जर तुम्ही लक्षामध्ये घेतला तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुमचं चॅनल ग्रो होणार, तुमचा वॉच टाईमसुद्धा लवकरात लवकर कंप्लीट होणार. तर मित्रांनो ह्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या, त्याच्यामुळे मी तुम्हाला लवकरात लवकर सांगितल्या. राहिलेल्या गोष्टी आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो करा, राहिलेल्या गोष्टी काय किरकोळ गोष्टी आहेत पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो खरंच जर तुम्हाला मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो, कारण की या चॅनलवरती आपल्याला रेग्युलर काम करणं होत नाही मित्रांनो, कारण की आपले ऑलरेडी दोन तीन चॅनल मोनिटाईज असल्यामुळे तिकडे सुद्धा काम करावं लागतं, परत त्याच्यानंतर इकडे शेतात सुद्धा काम करावं लागतं, भरपूर सारे काम आहे, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.